नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
व्यावसायिकावर खुनी हल्ला करणाऱ्या चौघा आरोपींचा मंत्री कॉलनी येथील अड्डा पोलीस निरीक्षक विश्वास साळुंके यांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईनंतर त्या चौघांची पुन्हा एकदा शहरातील प्रमुख मार्गावरून धिंड काढण्यात आली आहे. या कारवाईनं गुंड व फाळकुटदादांचे धाबे दणाणले असून इस्लामपूर शहरात पोलीस प्रशासनाचा चांगलाच वचक निर्माण झालाय. व्यावसायिक जितेंद्र परदेशी यांच्यावर खुनी हल्ला करणाऱ्या गुंड सोनम शिंदे, मुजमिल शेख, जयेश माने, नितीन पालकर या चौघांना इस्लामपूर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींना अटक करून इस्लामपूर शहरातून धिंड काढण्यात आली आहे. त्यांना पोलीस कोठडीही मिळाली. आरोपींना खुनी हल्ल्याचा प्रयत्न झालेले ठिकाण तसेच पंचायत समिती परिसरातील जितेंद्र परदेशी यांच्या व्हिडिओ गेम सेंटरमध्ये नेलं होतं. मंत्री कॉलनी झेंडा चौकात सोनम बाळू शिंदे, मुजमिल शेख, जयेश माने, नितीन पालकर या चौघांसह साथीदारांनी एका पडीत जागेत शेड उभारून स्वतःचा अड्डा तयार केला होता. त्याची दहशत व रोजच्या त्रासानं महिला वर्गाने रस्ता बदलला होता. त्या परिसरातील नागरिकांचं जीवन जगणं मुश्किल झाल्यानं अनेक नागरिकांनी घरं विकून जाणं पसंत केलंय, तर त्या परिसरातील घरं घेण्यास कोणीही धजावत नव्हतं. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक विश्वास साळुंके यांना समजली. आज साळुंके फौजफाट्यासह आरोपींचा अड्डा असणाऱ्या मंत्री कॉलनी झेंडा चौकात आरोपींसह दाखल झालेत. त्यांच्या डोळ्यादेखतच जेसीबीच्या साह्यानं काही मिनिटातच पत्र्याचं शेड उद्ध्वस्त करण्यात आलंय. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. यानंतर मंत्री कॉलनीतून पोलीस ठाण्यापर्यंत आरोपींची पुन्हा धिंड काढण्यात आली. sangli लोकसभेचे खासदार हे भाजपचे कार्यकर्ते कधीच नव्हते आणि आजही नाहीत. आजही ते भाजपात सामावलेले नाहीत. तिकडे ते माझ्याकडे येऊन जातात, असं धक्कादायक आणि खळबळजनक वक्तव्य शिवसेनेचे नेते आणि राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज विटा येथे खानापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना केलाय. विटा येथील शासकीय विश्रामगृहात खानापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस आमदार अनिल बाबर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते, जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, माजी जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, उपजिल्हाप्रमुख सुभाष जगताप, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, खानापूर पंचायत समितीच्या सभापती मनीषा बागल, उपसभापती बाळासाहेब नलवडे, जिल्हा परिषद सदस्या सुलभा आदाटे, नीलम सकटे, नगरसेवक अमर शितोळे, शिवसेनेचे खानापूर तालुका प्रमुख सतीश निकम, दादा भगत, आटपाडी तालुका प्रमुख साहेबराव पाटील, विटा शहराध्यक्ष राजू जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री दिवाकर रावते म्हणाले, लोकसभेचा आणि विधानसभा निवडणुकीत खूप फरक आहे असतो, विचार वेगवेगळे असतात. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर हे चांगलं काम करत आहेत. गेल्या वेळेला युती होती, पण आज युती होणार की नाही हे आपल्याला माहीत नाही. पण sangli लोकसभेचे खासदार हे भाजपचे कार्यकर्ते कधीच नव्हते आणि आजही नाहीत. आजही ते भाजपात सामावलेले नाहीत. तिकडे ते माझ्याकडे येऊन जातात, असं खळबळजनक वक्तव्य त्यांनी केले.
शहरातील शामरावनगर परिसरामध्ये असणाऱ्या एका अलिशान बंगल्यातील बनावट नोटांच्या कारखान्यावर पोलिसांनी आज सायंकाळी छापा टाकलाय. कोल्हापूरच्या गांधीनगर पोलीस ठाण्याच्या पथकानं हा छापा टाकला असून या ठिकाणाहून एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. या छाप्याबाबत कोल्हापूर पोलिसांनी मोठी गोपनीयता बाळगली असून या छाप्याबाबत sangli पोलिसांना कोणतीच कल्पना देण्यात आली नाही. याबाबत कोल्हापूर पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, sangli, miraj आणि विट्यातील बाजारांमध्ये बनावट नोटा खपवणारी टोळी सक्रिय झाली होती. दोन दिवसांपूर्वी शामरावनगर परिसरातील आठवडी बाजारामध्ये एका वृद्ध भाजी विक्रेता महिलेला दोनशे रुपयांची बनावट नोट देऊन त्या बदल्यात तीस रुपयांची भाजी खरेदी करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या ग्राहकाला ती नोट देत असताना बनावट नोट देऊन फसवणूक झाल्याचं उघड झालं होतं. पोलिसांनी यापूर्वी बनावट नोटा छापणाऱ्या कराड आणि इस्लामपूर येथील टोळीला गजाआड केलं होतं. चार महिन्यांपूर्वी sangli शहर पोलिसांनी बनावट नोटा खपवण्यासाठी मुंबईहून आलेल्या दोघांना अटक केली होती. त्यावेळी बनावट टोळीचं रॅकेट पश्चिम बंगालपर्यंत पोहोचलेलं होतं. आज सायंकाळी शामरावनगर परिसरात असणाऱ्या अरिहंत कॉलनीमधील एका अलिशान बंगल्यामध्ये बनावट नोटांचा कारखाना असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे कोल्हापूर पोलिसांनी येथे छापा टाकलाय. छापा टाकताना कोल्हापूर पोलिसांनी स्थानिक पोलिसांना याची कोणतीही कल्पना दिली नव्हती. गांधीनगर पोलीस ठाण्यातील पंधरा पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. छापा टाकल्यानंतर बंगल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा आढळल्या आहेत. बंगल्यामध्ये बनावट नोटा निर्मितीसाठी लागणारं साहित्य, स्कॅनर, प्रिंटरसह मशिनरी कोल्हापूर पोलिसांनी जप्त केल्यात. दोन हजार आणि पाचशेच्या नोटा या कारखान्यात बनवल्या जात होत्या. या नोटा एजंटच्या मार्फत बाजारामध्ये खपवल्या जात असल्याचं तपासात स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेण्यात आलेला आहे, तर मुख्य संशयित फरार झालेला आहे. शेतकरी विरोधी निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे इस्लामपूर येथील जुने तहसील चौकात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दहन केले. शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी मिळालीच पाहिजे, एफ आर पी शेतकऱ्यांच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अशा घोषणा देत राज्य सरकारच्या नावानं शिमगा करण्यात आला. तसेच बहे येथील राजाराम बापू कारखान्याच्या शेती सबगटाला ऑफिसला टाळे ठोकून कर्मचाऱ्यांना कोंडून घातलंय. महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली चालू गळीत हंगामातील एकरकमी एफ आर पी मिळावी या मागणीसाठी दोन महिने रस्त्यावर आंदोलन करत आहेत. sangli जिल्ह्यातील काही साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार तीनशे रुपये वर्ग केले आहेत. यामुळे शेतकरी वर्गात तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. शेतकऱ्यांची अवस्था अतिशय केविलवाणी झाली आहे. दुसरीकडे maharashtra दुष्काळाने होरपळत आहे. शेतकऱ्यांवर अशा पद्धतीचं संकट असताना एकरकमी एफ आर पीच्या निर्णयाकडे मुख्यमंत्र्यांनी ढुंकूनही पाहिलेलं नाही. साखर कारखान्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा निर्णय घेतला नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या एफ आर पीत मोडतोड केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गनिमी काव्यानं आंदोलन सुरू आहे. गेल्या आठवड्यात रेठरे हरणाक्ष येथील कृष्णा सहकारी साखर कारखान्याचं गेटकेन ऑफिस पेटवून देण्याचा प्रकार घडला होता. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बहे येथील राजाराम बापू कारखान्याच्या शेती सबगट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांना कोंडून घालत दरवाजास टाळे ठोकले व जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांची रास्त मागणी मान्य होत नसून समाजास घातक अशा डान्स बारवरील बंदी हटवण्याचा निर्णय तातडीनं घेण्यात आला. यावेळी शेतकरी विरोधी निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा निषेधही करण्यात आला.
तुंगजवळ कार चालकाचा त्याच्या चारचाकी गाडीवरील ताबा सुटल्यानं कर छोटा हत्तीवर टेम्पोवर आदळून छोटा हत्ती समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळून आज विचित्र अपघात झाला. आज दुपारी पावणे चारच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात पुण्यातील दोघे जण जखमी झाले. त्या घटनेबाबत sangli ग्रामीण पोलिसात नोंद झालेली आहे. आनंद अर्जुन मारवाडी कुंभार वय बेचाळीस, आकाश सुनील परदेशी वय सत्तावीस, दोघेही राहणार हडपसर पुणे अशी अपघातात जखमी झालेल्यांची नावं आहेत. आज दुपारी तुंगजवळ सांगलीकडे येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटलंय. त्यामुळे ती गाडी समोर असणाऱ्या छोटा हत्ती टेम्पोवर जाऊन आदळली आहे. त्यामुळे जनरेटर घेऊन निघालेला टेम्पो इस्लामपूरच्या दिशेने निघालेल्या ट्रकवर जाऊन आदळला. या विचित्र अपघातात दोघे जण जखमी झालेले आहेत. त्यांना तातडीनं सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. दरम्यान या अपघातामुळे sangli इस्लामपूर रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच sangli ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेत अपघातग्रस्त वाहनं हटवली आहेत. यानंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. याबाबत sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. काँग्रेसच्या वतीनं sangli जिल्ह्यात सरकारच्या कारभाराविषयी सर्वेक्षण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. या मोहिमेस नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून सरकारविषयीच्या भावनांचा वास्तववादी अहवाल आम्ही पक्षाच्या वरिष्ठ कार्यकारिणीकडे सादर करणार आहोत, अशी माहिती युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मंगेश चव्हाण यांनी दिली. ते म्हणाले की जिल्हाभर पक्षामार्फत मोहीम राबवण्यात येत आहे. सरकारच्या कारभाराबद्दल लोक समाधानी आहेत का, रोजगार उपलब्ध झाला का, भ्रष्टाचार कमी झाला का, अशा प्रकारच्या दहा प्रश्नांवरून सरकारच्या कामकाजाबद्दल लोकांच्या मतांचं सर्वेक्षण करून घेतलं जाईल. आम्ही कोणत्याही नागरिकाला अर्ज भरताना काही सांगणार नाही, मतं पूर्ण त्यांचीच असतील याची दक्षता घेण्यात येणार आहे. त्यामुळे एक वास्तवदर्शी अहवाल समाजासमोर येणार आहे. सरकारविषयीचं सर्वेक्षण करताना आम्ही शेतकरी व युवकांसाठी स्वतंत्र अभियान राबवत आहोत. किसान कार्ड व युवा कार्डचं वितरण आम्ही करीत आहोत. या माध्यमातून बेरोजगार युवकांची नोंद पक्ष घेणार आहे. आगामी काळात काँग्रेसची सत्ता आली तर अशा तरुणांना बेरोजगार भत्ता देण्याचं आश्वासन आम्ही त्यांना देत आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक यासाठी किसान कार्ड सुद्धा आम्ही भरून देत आहोत. ही मोहीम संपूर्ण देशभर सुरू आहे, त्यामुळे sangli जिल्ह्यातही तितक्याच ताकदीनं ती राबवली जात आहे. युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना आम्ही यासाठी नियुक्त केलेलं आहे. सक्षमपणे व गतीने हे अभियान राबवण्यात येणार असून लवकरच पक्षाकडे जिल्ह्यातील सर्वेक्षण अहवाल सादर केला जाईल. मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांना सेवा कराबाबत दिलेल्या नोटिसा आर्थिक आमिषापोटी असल्याचं दिसून येत आहे. व्यापाऱ्यांना दिलेल्या नोटिसीबाबतचा जाब अधिकाऱ्यांना विचारू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा खासदार राजू शेट्टी यांनी दिला. सेवा कर नोटीस विरोधात मार्केट यार्ड व्यापाऱ्यांचं आंदोलन सुरू असून या आंदोलनाला राजू शेट्टी यांची भेट दिली आहे. यावेळी बाजार समिती सभापती दिनकर पाटील, संचालक कुमार पाटील, बाळासाहेब बंडगर, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष शरद शहा, हमाल पंचायतीचे विकास मगदूम यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांना सेवा कर भरण्याबाबतच्या नोटिसा केंद्रीय जीएसटी विभागाने बजावल्या आहेत. मार्केट यार्डातील व्यापारी मागील अनेक वर्षांपासून व्यवहार करीत आहेत, मात्र एसटी विभागाने व्यापाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने नोटिसा दिल्यात. शेतकरी आणि शेतकऱ्यांत भांडण लावण्याचा प्रयत्न आहे.
सेवा कराबाबतची कारवाई संपूर्ण maharashtra त करायच्या हव्या होत्या, परंतु केवळ sangli मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांच्या बाबतच नोटिसींचा प्रकार घडलाय. व्यापाऱ्यांना त्रास देण्याचा अधिकार याचा उद्देश असल्याचं स्पष्ट दिसतंय. सांगलीच्या व्यापाऱ्यांना वेठीस धरून आर्थिक आमिषापोटी कारवाईचा फार्स केला जात आहे. याबाबत जीएसटी विभागाच्या अधिकाऱ्यांना सोमवारी भेटून जाब विचारला जाईल. हळद, गुळ आणि बेदाण्याच्या कराबाबत शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. हळद आणि गुळावर कोणतीही रासायनिक प्रक्रिया होत नाही, तो शेतीमाल म्हणून गृहीत धरायला हवा. व्यापारी आंदोलनामुळे शेतकऱ्यांचा माल पडून राहिला आहे. ऊसाची बिलं नाहीत, शेतमाल विकला जात नाही, अशा आर्थिक गर्तेत बैलाच्या सापडलेला आहे. किमान हळद आणि बेदाण्याचे पैसे तरी शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत, मात्र अधिकारी तेही मिळवून देत नसल्याची टीका शेट्टी यांनी केलेली आहे. जत तालुक्यातील गावांमध्ये प्रचंड दुष्काळी परिस्थिती आहे. पिण्याचं पाणी, जनावरांना चारा आणि शेतीसाठी पाणी याचा गंभीर प्रश्न निर्माण होऊन दुष्काळाचं सावट तयार झालाय. शासनानं दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी जलद गतीने होत नाही. यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील व जत तालुका काँग्रेसचे नेते विक्रम सावंत यांनी jilhadhikari काळम पाटील यांची भेट घेऊन जत तालुक्यात टँकर सुरू करण्याबाबत सविस्तर चर्चा करून विनंती केली. तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी व तहसीलदार जत यांच्याशी तात्काळ संपर्क साधला व ज्या ज्या गावांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी केलेली आहे त्या त्या गावांचा अहवाल तात्काळ मागवून टँकर चालू करण्यात यावेत असं स्पष्ट आदेश दिलेत. पिण्याचे पाणी देणे हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. याबाबत आम्ही ठोस निर्णय घेऊन कृती अंमलात आणू असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी शिष्टमंडळास दिलंय. यावेळी जत तालुका काँग्रेस अध्यक्ष बिराजदार, आटपाडी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डी एम पाटील, पंचायत समितीचे सदस्य दिग्विजय चव्हाण, माजी सभापती बाबासाहेब कोडक, मार्केट कमिटी संचालक अभिजित चव्हाण, सेवादल अध्यक्ष काकासो शिंदे, संजय कुलकर्णी आदी उपस्थित होते. सहकार तपस्वी गुलाबराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा सहकार पुरस्कार जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष डी के पाटील यांनी यांना तर गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार जिल्हा सहकार बोर्डाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब आडमुठे यांना देण्यात येणार असल्याचं अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलंय. गुलाबराव पाटील यांनी जिल्ह्यासह राज्याच्या सहकार क्षेत्रात भरीव असं योगदान दिलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सहकारी संस्था नावारूपास आल्यात. जिल्हा बँकेच्या प्रगतीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या स्मृती व विचारांची जपणूक व्हावी या उद्देशाने गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं सहकार, सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गुलाबराव पाटील यांच्या नावे पुरस्कार देऊन गौरव केला जातो. यंदा गुलाबराव पाटील सहकार पुरस्कार जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य डी के पाटील तर गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार जिल्हा सहकार बोर्डाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब आडमुठे यांना जाहीर करण्यात आलाय. पाटील यांनी रयतच्या माध्यमातून बँकांच्या कर्मचाऱ्यांसाठी काम केलंय, तर आडमुठे यांनी सहकार बोर्डासह कृष्णा खोरे दूध संघात काम केलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वसंतदादा सभागृहात सोमवारी सकाळी अकरा वाजता बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते व जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीपराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होईल. कार्यक्रमात संजय काका पाटील, मोहनराव कदम, अनिल बाबर, विश्वजित कदम, सदाशिव पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख उपस्थित राहणार असल्याचं पाटील यांनी सांगितलेलं आहे.
गुळ आणि बेदाण्यावर कोणतीही प्रक्रिया केली जात नाही, त्यामुळे हळद, गुळ आणि बेदाणा शेतीमाल गृहीत धरण्यात यावा असा ठराव sangli कृषी उत्पन्न बाजार समितीत करण्यात आल्याची माहिती सभापती दिनकर पाटील यांनी केली आहे. व्यापारी आंदोलनाला बाजार समितीनं पाठिंबा देत जीएसटी विभागानं व्यापाऱ्यांना दिलेल्या नोटिसा मागे घेण्यात याव्यात या ठरावही यावेळी करण्यात आलाय. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची बैठक सभापती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. यावेळी उपसभापती तानाजी पाटील, रामगोंडा संती, अण्णासाहेब कोरे, अभिजित चव्हाण, दादासाहेब कोळेकर, बाळासाहेब बनकर, अजित बनसोडे, सचिव एन एम हुल्लाळकर उपस्थित होते. हळद, गुळ व बेदाणा हा शेतीमाल आहे. तीस जून दोन हजार बारा पर्यंत या शेतमाल विक्रीवर कोणताही कर आकारला जात नव्हता. मात्र एक जुलै दोन हजार बारा रोजी नव्यानं काढण्यात आलेल्या आदेशात संदिग्धता ठेवण्यात आली. त्या आधारे मार्केट यार्डातील सुमारे एक हजार व्यापाऱ्यांना जीएसटी विभागानं नोटिसा देण्यात आल्यात. आंदोलनामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत असून हळद, गुळ आणि बेदाणा हा शेतीमाल गृहीत धरण्यात यावा असा ठराव करण्यात आला. तो शासनाकडे पाठवण्याचा निर्णयही यावेळी झाला. दोन हजार बारा पासून आतापर्यंत असा कर भरण्याबाबत कोणत्याही सूचना न देता नोटिसा देण्यात आल्यानं व्यापारी संतप्त झाले आहेत. मागील सहा दिवसांपासून व्यापारी पेठ बंद आहे. हमाल संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. शेतमाल बाजारात येत आहे, मात्र खरेदी केला जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचाच तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे एस टी जीएसटी विभागानं व्यापाऱ्यांना दिलेल्या सेवा करीच्या नोटिसा मागे घ्याव्यात असा ठरावही घेण्यात आलेला आहे.